नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे India's Top News सात जुलै दोन हजार पंचवीसमध्ये. येत्या पाच वर्षात मेडिकलच्या पंच्याहत्तर हजार जागा वाढवणार, जे पी नड्डा. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी शिक्षकाप्रती व्यक्त केली कृतज्ञता. संपत्तीचे विकेंद्रीकरण झाले पाहिजे, गडकरी साहेब. दुसऱ्या कसोटीत भारतचा तीनशे छत्तीस धावांनी ऐतिहासिक विजय. मुंबईसह राज्यात मुसळधार पाऊस. तर अशाच ठळक बातम्या आणि टॉप न्यूज म्हणजेच ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा हां, आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये सर्वात आधी मिळेल.